एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प नाशिकच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांना सैन्य व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देण्यात येते. त्याकरिता प्रकल्पामार्फत पेठ रोड, नाशिक येथे सैन्य व पोलीस दल भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. PRTC प्रशिक्षण महाराष्ट्र राज्यातून अव्वल क्रमांकावर समजले जाणारे व सर्वोत्कृष्ट चांगले लेखी व मैदानी प्रशिक्षण घेतले जाते. त्यासाठी स्वतः प्रकल्प कार्यालयातील अधिकारी लक्ष राखून असतात. अकॅडमीपेक्षा जास्त चांगले दर्जाचे शिक्षण दिले जात असल्यामुळे साहजिकच आहे की गरीब असो किंवा श्रीमंत, प्रत्येक पालकांना वाटेल की आपल्या विद्यार्थ्याचा प्रवेश व्हावा आणि जिथं कॉम्पिटिशन वाढली तिथे गैरव्यवहार आलाच. असाच गैरव्यवहार करून विद्यार्थ्यांचे प्रवेश घेतले गेले असून त्यामुळे गरीब कुटुंबातील आदिवासी बांधवांच्या पाल्यांचा प्रवेश होणे कठीणच. सरकारी कार्यालयामध्ये इतर यांचा कसलाही हस्तक्षेप नको. मग प्रवेश प्रक्रियेमध्ये बाहेरील अकॅडमीचे शिक्षक यांचा तिथे उपस्थित राहणे व PRTC शिक्षकांनी सर्व विद्यार्थी गुण यादी लावलेली नसताना ठराविक विद्यार्थ्यांचे गुण निकाल यादी लावणे असा विषय घडत असताना साहजिकच गैरव्यवहार झाला नसेल याची काय पूर्तता? अशा परिस्थितीत सर्व पालकांचं लक्ष प्रकल्प कार्यालयात काय निर्णय घेतात त्यावर अवलंबून. पुन्हा भरती, पुन्हा भरती घेऊन गरजू विद्यार्थ्यांना प्रवेश देणार की गैरव्यवहार करणाऱ्यांना पाठीशी घालणार असा प्रश्न पालकांना पडला आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.